खरांगना पोलिसांचे 'आशीर्वाद'च्या दारू विक्रीला आशय. कारवाई होऊन देखील दारू विक्री सुरूच. आशीर्वादला कोणत्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद? आशीर्वाद धाब्यावर पार्सल सर्व्हिस जोमात. जिल्ह्यात दारूबंदी फक्त नावापुरतीच उरली का? खरांगणा पोलीस प्रशासनाद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल.
जिल्ह्यामध्ये शहरासह ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात दारू विक्री होत असल्याने येथे दारूबंदी नकोच अशी भूमिका काही व्यक्तींनी ठामपणे मांडली आहे. काहींनी जिल्ह्यातील दारूबंदी करा, अन्यथा दारू खुली करा अशी मागणीही केली आहे. पण हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नावाने ओळखला जाणारा जिल्हा असल्याने या मागणीला पूर्णविराम मिळतो. याचाच फायदा दारू विक्रेते घेत आहेत. त्यांना काही प्रमाणात अधिकाऱ्यांचेही पाठबळ मिळत असल्याने दारू विक्री रोखण्यात अपयश येत आहे. खुल्या बारप्रमाणे जिल्ह्यात दारू सहज उपलब्ध होत असल्याने दारू विक्रेत्यांवर कुणाचाही वचक नसल्याचे स्पष्ट होत आहे. खरांगणा येथील आशीर्वाद नामक धाब्यावरच्या दारू विक्रीने पुन्हा एकदा डोके वर काढले असल्याची माहिती समोर आली आहे. या धाब्यावरील अवैध दारू विक्रीचे वृत्त प्रकाशित होताच पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी बडगा उगारला होता, हे खरंय. परंतु पोलीस प्रशासनाला डावलून त्या अवैध दारू विक्रेत्याने परत दारू विक्रीचे जाळे पसरवले आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. याच महिन्यात या दारू विक्रेत्यांवर पोलिसांनी दोन वेळा कारवाई करून सुद्धा हा दारू विक्रेता पोलिसांच्या नाकावर निंबू टिचून दारू विक्री करत आहे. ही बाब चिंताजनक आहे. कदाचित खरांगणा पोलीस प्रशासनाद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल तर होत नाही ना? या आशीर्वाद नामक धाब्याला नेमका कोणत्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
ते असतं तर घेतलं असतं.
पहिले मोबाईल खाली.
आयकॉनिक आहे, आयकॉनिक आहे, RS नाही.
ठीक आहे. बस झालं शेवटचा.
जनसंग्राम न्यूज, वर्धा.